आता तुम्ही नेक्स्ट टाइम जेव्हा करणार ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेल की बघा माझा नवरा पण मला मदत करतो किचन मध्ये. तुझं तोंड दाखव लोकांना, तू ब्लॉग मध्ये येत नाही आजकाल. सोमदादा फक्त येऊन येऊन बघून जातोय. त्याला म्हटलं ब्लॉग मध्ये दिस थोडंसं. इथे लुडबुड करत होता, पण जसं मी म्हटलं की व्लॉग चालू आहे तर. हॅलो, नमस्कार सर्वांना. मी प्रीती, माझा यूट्यूब चॅनल प्रीतीज रिअल लाईफमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आज आहे शुक्रवार आणि आज खूप छान असा शुभ दिवस आहे. आज महाशिवरात्री आहे. तर महाशिवरात्री आणि त्याचबरोबर आज आहे वुमन्स डे म्हणजे जागतिक महिला दिन. तर या दोघंही छान शुभ दिवसाच्या तुम्हाला सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर सकाळपासून ना आज असं झालं की आज महेश पण घरी आहेत आणि सोहमला पण सुट्ट्या लागलेल्या आहेत, कारण आता एक्झाम वगैरे झाली सोहमची. सो आज घरी होते तर थोडं ना म्हणजे माझं रुटीन तर तेच आहे रोजचं, कारण आज पूजा वगैरे करायची होती, हे ते घरातलं सगळं आवरलं, पूजा वगैरे केली आणि त्याच्यानंतर बाहेर जायचं होतं मला. आजच्या आज मी जसं म्हटलं की खूप शुभ दिवस आहे, तर आजच्या दिवशी खूप छान छान असं काम झालेलं आहे, तर त्यासाठी गेलेलो होतो. तर आत्ता जस्ट बाहेरून आलो आणि येताना आज फराळाचं वगैरे अजून केलेलं नाही आहे, आता बनवेल मी. आणि उसाचा रस आणला होता मस्त, म्हटलं चला आज उपवास आहे तर उसाचा रस आला आणि मला शिवलिंगावर पण व्हायचा होता, सो आणलेला होता म्हणून म्हटलं चला त्याच्याने सुद्धा जलाभिषेक केला जातो आज महादेवाच्या पिंडीवर. घरीच मी पूजा वगैरे केली, सो ते पण केलं, जस्ट आता झालं आणि म्हटलं आता व्लॉग स्टार्ट करावा. पूजा कशी वगैरे म्हणजे पूजा कशी मांडणी केली, काय केलं ते थोडक्यात मी तुम्हाला दाखवणार आहे म्हणजे याच्या पुढे, कारण पूजा वगैरे तर माझी झालेली. सो आता बऱ्याच उशिरा मी ब्लॉग सुरू केलेला आहे आणि तेच थोडं बाहेरून जाऊन आलो आणि असं थोडंसं हे होतं कारण ऊन खूप तापायला लागले, भयंकर ऊन तापायला लागलेलं आहे अजून तर. पण ठीक आहे, आता उन्हाळा तर सुरू होणारच, पण मध्यंतरी म्हणजे रात्री थंडी वाजते अजूनही आणि दिवसा खूप ऊन तापतंय असं झालेलं आहे, त्याच्यामुळे ना डबल वेदरमुळे थोडा थकवा जाणवतो. आणि आज आता महेश घरी आहेत. काल काल पण उपवास होता, काल एकादशी होती, तर आईंचा आईंची एकादशी होती, माझा गुरुवार होता, तर कालही उपवास होता, आजही आता आज उपवास आहे. तर फराळाचं करूया म्हटलं तर महेश घरी होते, तर महेश म्हणाले की आज मस्त sabudana Vada कर. जनरली संध्याकाळच्या वेळेला मी नेहमी करते कारण महेश घरी नसतात, तर ते बोलले की नाही आज सकाळी कर, म्हणजे थोडं नाही का जड होतं, हेवी होतं आणि थोडं जास्त खाल्लं जातं, कारण त्याला sabudana Vada भयंकर आवडतो आणि असाच जेव्हा उपवास वगैरे असतो त्याच वेळेला मी बनवते, सो त्यासाठी.
तर आता मी बटाटे वगैरे उकडलेले आहेत आणि आता बनवणार आहे, कारण महेशला पण थोड्या कामासाठी बाहेर जायचं आहे. तर त्याच्या आधी म्हटलं तुम्ही फराळ करून जा, कारण मग एकदा बाहेर गेल्यानंतर माहीत नाही किती वेळ होईल म्हणून असं. सो असं हा काहीच आहे. आणि बाकीचे जे रेग्युलर काम आहेत ना ती अजून बाकीच आहेत. कपडे वगैरे पडलेले आहेत, भांडे तर काय आज खायचं वगैरे काहीच नव्हतं, सकाळी चहाची वगैरे भांडी होती तर ती तर झाली आवरून, तर काही नाही. तर असं आहे. आणि हो, आज ही मी कुर्ती वेअर केलेली आहे जी तुम्हाला दाखवली होती एका ब्लॉगमध्ये, तुम्ही बघितला नसेल तो ब्लॉग तर बघा, कितीला घेतली काय घेतली हे सगळं सांगितलेलं होतं मी त्या ब्लॉगमध्ये. तर म्हटलं चला आज छान दिवशी याचा शुभारंभ करूया. तर अशी मी घातलेली ही. आणि बस पूजा वगैरे झाली, बाहेर गेली, बाहेरून आले. आणि आता चला मग आत्ताचा सकाळी काय काय पूजा केली ते तुम्ही बघा थोडक्यात. आणि बरंच माझं वाचन राहिलेलं आहे, कारण बाहेर जायचं होतं त्याच्यामुळे मी फक्त जलाभिषेक वगैरे सगळं करून घेतलं. आणि जपमाळ माझी राहिलेली आहे. आणि आणखी काही एक दोन शिवलीलामृताचं आज वाचन के करते मी, तर ते माझं बाकी आहे. तर म्हटलं की आधी थोडंसं यांना फराळ करून वगैरे देऊन देऊ, म्हणजे हे गेले की मग आरामात थोडं बसून मग करते. अर्धी पूजा झाली अर्धी, तसं तर आजचा दिवस शुभ आहे, तर दिवसभरात तुम्ही तेच करायचं आहे आपल्याला, महादेवाचीच सेवा करायची, भक्ती करायची. तर मग म्हटलं ठीक आहे. तर बाकीची तर सगळं वाचन झालेलं, म्हटलं आता परत थोडं आवरल्यानंतर बसूया आरामात पूजा करायला. असं घाई गडबडीत मी महेशला तेच म्हणत होते, ते मला म्हणत होते की आज बाहेर जायचं आहे, तर मग म्हटलं नाही, मला थोडी पूजा माझी आटपून घेऊ द्या मग बाहेर जाऊया, नाही तर बाहेर गेलं की वेळ होतो आणि मग पूजेला एकदम उशीर पण केलेला चांगलं नाही ना. देवपूजा तर आपली सकाळी होते, म्हणून मग देवपूजा झाली लगेचच मी पूजा वगैरे केली. सो चला असं काहीसं आहे, खूप बडबड झाली. आता पुढचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा.
तर आता इथे मी पूजेची मांडणी करायला सुरुवात केलेली आहे. देवघरामध्येच नाही केली, कारण बेलपत्र वगैरे व्हायचं असतं तर मग खूप जास्त गर्दी होऊन जाते देवघरामध्ये. तर देवघराच्या बाजूलाच मी असा चौरंग ठेवला आणि त्याच्यावरती पूजा करते. तर सगळ्यात पहिले दीप प्रज्वलन करून घेतलं, त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करणार आहे, कारण कुठलीही पूजा ही गणपती बाप्पांशिवाय इनकम्प्लीट असते. तर पाण्याने अभिषेक केला, पंचामृत तयार करून घेतलेला आहे, त्याच्याने अभिषेक करून घेतला आणि अभिषेक करत असताना गणपती अथर्व शीर्षसुद्धा म्हटलेलं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना स्थापन केलं आणि हळदी कुंकू अक्षता फूल वगैरे वाहिलं. त्यानंतर इथे माता अन्नपूर्णेची सुद्धा मी आज पूजा करणार आहे, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी फक्त महादेवाची नाही तर माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते आणि माता पार्वतीचंच स्वरूप म्हणजे की अन्नपूर्णा माता आहे, म्हणून त्यांची सुद्धा मी आज पूजा करणार. तर त्यांना सुद्धा हळदी कुंकू फुलं अक्षता सगळं वाहून घेतलेलं आहे. त्यानंतर जे शिवलिंग आहे ते छोट्या तामणामध्ये घेऊन पंचामृताने स्नान केलं आणि मग परत जलाभिषेक म्हणजे जलाभिषेकसुद्धा केला. आणि हे सगळं करत असताना माझ्याकडे जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये जे शिवमहिमा स्तोत्र किंवा म्हणजे भगवान शंकरांची ज्या काही सेवा दिलेल्या आहेत ना ते सगळं मी इथे वाचन करत होते. तर आता इथे थोडंसं पंचामृत वगैरे झालं, म्हणजे शिवकवच वगैरे इथे मी वाचलं आणि ते झाल्यानंतर एक मोठा तामणामध्ये मी फुलं वगैरे टाकली, कारण याच्यामध्ये आता महादेवाच्या पिंडीवरती मी जलाभिषेक करणार आहे, कारण आजच्या दिवशी जलाभिषेक करणं खूप म्हणजे सेवा, मोठी सेवा असते भगवान शंकरांची म्हणून. तर माझ्याकडे जे रुद्राक्ष आहे ते रोजच मी शिवलिंगावर ठेवत असते, त्याचंसुद्धा स्नान करते रोज आणि पूजा करत असते. तर अशा प्रकारे ठेवलं. आणि माझ्याकडे हे गोमुख मी घेतलेलं होतं, म्हणजे गोमुखी याला म्हणतात, याच्याने आपण भगवान शंकरावर जलाभिषेक करायचं असतं. तर हे मी मागे नाही का देवघरासाठी भरपूर काही वस्तू आणलेल्या होत्या, तर त्यामध्ये मी दाखवलं होतं, तर त्याचं आज मी उद्घाटन केलं, म्हणजे आज मी म्हटलं चला करू काढूया ते. तर त्याच्याने जलाभिषेक केला आणि ते करत असतानाच जसं मी सांगितलं की सगळं काही वाचन माझं चालू होतं. आता जे काही अभिषेक केल्यानंतर जे काही पाणी वगैरे होतं ना ते आपण ठेवायचं आहे, कारण ते पा म्हणजे आम्ही प्रसाद म्हणून ग्रहण केलं सर्वांनीच घरातल्यांनी. त्यानंतर छान पिंड जी आहे ती अशी तांबणामध्ये ठेवली, थोडेसे तांदूळ टाकले, त्याच्यावरती पिंड ठेवली, छान त्यांना चंदनचा टीका लावून घेतला मी, केशर आणि चंदनचा जो टी टिळा येतो ना तो तीन बोटांनी लावून घेतला. त्यानंतर छान मला ते काटेरी फळ काय म्हणतात बरं मला आठवत नव्हतं, ते वाहून घेतलं, ते भगवान प्रिय भगवानांना खूप प्रिय आहे. त्यानंतर जे फूल आहे ते सुद्धा वाहिलं, पांढरे फुलं खूप प्रिय आहेत ते वाहिलं. आणि बेलपत्र मला आज मिळाली होती एकशे आठ, तर ते एकशे आठ नामावली घेत म्हणजे म्हटलं मी आणि एक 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 बेलपत्र मी वाहिलं. त्यानंतर सगळं झाल्यानंतर मग प्रसाद वगैरे ठेवला आणि त्यानंतर मग आपली आरती गणपतीची, माता पार्वतीची आणि भगवान शंकरांची अशी आरती माझी झाली, कर्पूर आरतीसुद्धा झाली. आणि अशा प्रकारे माझी आजची जी पूजा आहे ती संपन्न झाली. थोडंफार वाचन जे राहिलेलं होतं, जपमाळ वगैरे राहिलेली होती, तर ती मी नंतर वाचली, कारण आज प्रहर भरपूर होते, तीन ते चार प्रहराचा टायमिंग होता, तर त्या टायमिंगमध्ये माझ्याने शक्य होणार नव्हतं, म्हणून सकाळच्याच वेळेला मी आज पूजा आटपून घेतली. पूजा वगैरे आटपून झाल्यानंतर मी आले होते किचनमध्ये. ॲक्च्युली पूजा वगैरे झाल्यानंतर आम्ही बाहेर गेलो होतो आणि ते मी व्लॉगच्या स्टार्टिंगलाच तुम्हाला सांगितलं. आणि मग नंतर इथे मी आता sabudana Vada बना बनवायचा होता, कारण महेश आज घरी होते तर म्हणाले की आज वडेच बनव म्हणून, तर त्याचीच इथे तयारी चाललेली होती. तर चटणी बनवायची होती मला वड्यासोबत जी खाल्ली जाते, तर त्यासाठी मी इथे शेंगदाणे मिरच्या वगैरे भाजून घेतल्या आणि बटाटे उकडून ठेवलेले होते, तर ते मी इथे सोलून घेते. आणि झटपट अशी तयारी, कारण वडा म्हटला तर गरमागरमच छान लागतो. आणि माझ्या घरामध्ये ना sabudana Vada म्हणजे खरं तर उपवास वगैरे कमी होतात आणि माझा उपवास असतो तो प्रत्येक वेळेला मी काही साबुदाणा वगैरे बनवत नाही.
कारण मला ना खूप म्हणजे जड जड वाटतं खाल्ल्यानंतर म्हणून. पण मग आज महेश म्हणाले की नाही आज मी घरी येणार तर सकाळच्या वेळेला बनवू, नाही तर एरवी कसं संध्याकाळच्या वेळेला मी बनवत असते. तर म्हणून म्हटलं की चला ठीक आहे. आणि तळण नकोसं वाटतं त्या दिवशी. आणि सकाळपासून सांगू का फक्त एक कप चहा वगैरे घेतलेली होती आणि त्याच्यानंतर मग उसाचा रस घेतला होता, बस एवढंच होतं. तर मग त्यावेळेला म्हणजे इथे जवळजवळ बारा वाजलेले होते आणि त्यावेळेला मग मी हे तळण करत होते. तर वडे पण खूप छान झालेले होते, एकदम क्रिस्पी झालेले होते. साबुदाणा जर छान भिजलेला असेल ना, म्हणजे इतर वेळेला जेव्हा आपण साबुदाणा बनवतो तर थोडासा ना असा मोकळा मोकळा छान वाटतो खायला, पण sabudana Vada जेव्हा बनवायचे असतात तेव्हा पूर्ण प्रॉपर असा भिजलेला पाहिजे तर sabudana Vada छान होतो. तर त्यासाठी मी रात्रीच साबुदाणा मी भिजत ठेवलेला होता आणि सकाळी मग अशा प्रकारे वडे तळून घेतले. खूप छान झाले होते, तिघांनाही, आईंना पण आवडले. आई खरं तर तळण वगैरे खात नाही, मग त्यांना मी विचारलं की साबुदाणा तुम्हाला करून दे का, तर म्हणाले नाही मी आज खाऊन घेईल वडा म्हणून. त्यांनी पण खाल्ला, त्यांनाही आवडला. महेशला तर आवडतोच आणि सोहमदादा पण खूप तारीफ करत होता. तर असं करून मग सगळे वडे वगैरे मी तळून घेतले, छान फराळ वगैरे केला.
आणि इथे मध
मध्येच महेश पण आले होते. महेश तिकडून बोलत होते, ॲक्च्युली त्यांना माहीत नव्हतं की मी कॅमेरा सेट केलेला आहे. मग नंतर म्हटलं काही हरकत नाही आहे, तुम्ही पण त्या व्लॉगमध्ये दिसायला हवं की नाही म्हणून. तर मग ते प्लेट घ्यायला आले होते, कारण त्यांना खरंच म्हणजे सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं. तर मग मी प आधी त्यांनाच दिलं आणि अशा प्रकारे मग वडे वगैरे मी तळून घेतले गरमागरम. आणि चला फराळ वगैरे केला. तुम्ही बघा पुढे काय काय केलं आहे ते.
मस्त गरमागरम क्रिस्पी sabudana Vada तयार करते मी. घे ना, ये ये ये, तुझं तोंड दाखव लोकांना. तू ब्लॉग मध्ये येत नाही आजकाल. सोमदादा फक्त येऊन येऊन बघून जातोय. त्याला म्हटलं ब्लॉग मध्ये दिस थोडंसं. इथे लुडबुड करत होता, पण जसं मी म्हटलं की व्लॉग चालू आहे तसं पळाला.
काय बनवतोय मम्मी?
sabudana Vada बघ मस्त क्रिस्पी.
sabudana Vada.
आणखी क्रिस्पी करू?
हा का बना देशील?
ये इकडे बघ, हे झालं.
हां.
असे भारी sabudana Vada आवडतात ना, खायला तयार आहे.
हो. <laughs>
सोमदादा मदत पण करतो खूप मला, पण त्याला व्लॉगमध्ये यायचं नसतं म्हणून म्हणून मी शूट करत नाही, नाही तर किचनमध्ये त्याची लुडबुड पण चालू असते आणि सगळ्या गोष्टींमध्ये मदत करतो माझा दादा मला.
हा. हम्म. <laughs>
तिकडून महेश रावांचा आवाज आला की मी पण करतो. आता तुम्ही नेक्स्ट टाइम जेव्हा करणार ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेल की बघा माझा नवरा पण मला मदत करतो किचनमध्ये.
sabudana Vada कसे झाले ते तर सांगा.
First class.
एकदम फर्स्ट क्लास. sabudana Vada आवडतो तर एकदम फर्स्ट क्लास. चला चला, मस्त sabudana Vada तयार झालेले आहे आणि याच्यासोबत मी चटणी पण बनवली, दाखवते तुम्हाला पूर्ण ताट घेतल्यानंतर. तर गरमागरम sabudana Vada तयार आहे. तुम्ही पण या मस्त गरमागरम sabudana Vada खायला.
कारण नंतर शेवटी काय करते, जेव्हा मारायला लागतं ना तेव्हा मोठे खतं मागे ठेवतात. आतापासूनच रंजक जास्त ठेवतात, कारण तीन चार वर्ष ठेवलं, जेव्हा मारायला लागली तेव्हा परत मागे. हां. पाच हजार त्या साईडला घालून. कमी ठेवतात.